साहेब मला इथल्या ठगावर बोलायचे रवी सरांनी उद्धव ठाकरेची ओळख करून दिली उद्धव ठाकरेंनी त्याला तीन वेळेस सामदार केलं तुम्ही सात सात रुपये दिले आणि हे रवी सर बरोबर गद्दारी केली आणि ठाकरे गद्दारी केली पन्नास खोके घेऊन तिकडं पालतं पडलं आणि मला म्हणतंय ओम राजे ठग आहे अरे ठग जर असतो तर तुझ्यासारखा आपल्या या शहरातली उस्मानाबाद शहरातली धाराशिव शहरातली एक घटना आहे एका मराठा समाजाच्या शेतकऱ्यानं दिवसभर डी फार्मसी कॉलेजच्या तीन चार चक्र मारून स्वतःच्या मुलीला घेऊन जेव्हा असं लक्षात आलं की ह्या लेकीची फीस काय आपण भरू शकत नाही म्हणून त्या मुलीच्या वडिलांना रात्री येऊन आत्महत्या केली मला दुर्दैव या गोष्टीचं वाटतय की त्याच जिल्ह्यामध्ये त्या जिल्ह्याचा विकास म्हणून चाळीस वर्ष मिळवणारे हे पाटील कुटुंब ह्याच पाटील कुटुंबाच्या आता माझ्या समोर उमेदवार आलेल्या अर्चनाताई पाटील साहेब आमच्या शेतकऱ्याच्या घरच्याकडं दोन पळ्या सुद्धा नाही तो मंगळसूत्राच्या सोन्याच्या दोन दोन पळ्या नाहीत त्या सुद्धा पळ्या पेरणीच्या टायमाला कुठल्या तरी सावकाराकडे गहाण ठेवून ती शेतकरी पेरणीसाठी पैसे आणतय आणि ज्याने चाळीस वर्ष या जिल्ह्याचं नेतृत्व केलं त्यांच्या सुनेकडं माझ्या विरोधात उभा असलेल्या अर्चना ताईकडं साडेतीनशे तोळ्यापेक्षा जास्त सोन आहे कुणाचा विकास झालाय नेमका कुणाचा झालाय तुम्ही ठरवा होता तुम्ही ठरवा ओम राजे संपर्कात आहे का, का सगळ्याच्या अरे हीच दुखायलाय साहेब आठ आमदार आहेत आठ रोज फोनावर माझ्या फोनवर बोलते आणि हो। आता म्हणते इलेक्शन चालू झाले दाखवलं आम्ही बोलतो अरे तू हे आता दाखवायसाठी आहे ओमराजे मागच्या पाच वर्षापासून रोज बोलतोय दुखायलाय संपर्काच्या बाबतीत बोलू शकत नाहीत मला तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे त्याच मराठा शेतकऱ्याची व्यथा बघून जरांगे पाटलाचं आंदोलन होण्यापूर्वी ह्याच ओमराजेनं लोकसभेत मराठा आरक्षण हा विषय लावून धरला काय म्हणलं की तामिळनाडू राज्याचं मराठा आरक्षण पन्नास टक्केच्या पुढे गेल्यावर जर टिकू शकत असेल तर महाराष्ट्राचं सुद्धा आरक्षण जसं अफिडिव्हिट केंद्र सरकारनं तामिळनाडू सरकारच्या बाबतीत दिलं तर तसंच द्या आणि मराठा समाजाचं आरक्षण टिकवा मला तुम्हाला विचारायचंय महात्मा बसवेश्वरांना मांडणारी लिंगायत समाजातील सगळे अनुयायी ज्यांनी बाराव्या शतकामध्ये समानतेचा संदेश दिला हा समाज त्या ठिकाणी अल्पसंख्याक समाजाच्या दर्जाची मागणी करतोय लिंगायत धर्माची मागणी करतोय ही मागणी करणारा सुद्धा तुमचाच एकमेव खासदार ओमराजे त्या ठिकाणी संसदेत होता धनगर आरक्षण मुस्लिम आरक्षण हा मागणारा फक्त एकमेव खासदार तुमचा लोकसभेत होता आता मला नाव नेमकं कशात ठेवता आहो या जिल्ह्याचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आम्ही धाराशिवला केलं मंजूर केलं चालू केलं तिसऱ्या वर्षाचे चा ऍडमिशन चालू आहेत पुढच्या वर्षी डॉक्टर झालेली मुलं त्या कॉलेजमधून बाहेर पडते हे उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात त्या ठिकाणी आम्ही करून घेतलं तेराशे तीन कोटी रुपयाची ची योजना राबवली चाळीस नवीन सबस्टेशन आपल्या जिल्ह्यासाठी मंजूर केलेत तेराशे तीन कोटी खर्च करून हे उमराजेने केलंय अनेक काम सांगता येतील अरे जी शेतकऱ्याची गाय आजारी पडल्यावर त्याच्याकडे डॉक्टर पाठवत असेल हो तुमच्या भवितव्यावर परिणाम काम करणाऱ्या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजनेवर ओमराजेचं दुर्लक्ष होईल का साहेब मला इथल्या ठगावर बोलायचे हो ह्या सरांनी उद्धव ठाकरेची ओळख करून दिली उद्धव ठाकरेंनी त्याला तीन वेळेस आमदार केलं तुम्ही सात सात रुपये दिले आणि हे रवी सर बरोबर गद्दारी केली आणि ठाकरे साहेबांवर गद्दारी केली पन्नास खोके घेऊन तिकडं पालतं पडलं आणि मला म्हणतय ओमराजे ठग आहे अरे ठग जर असतो तर तुझ्यासारखा भारतीय जनता पार्टीच्या वॉशिंग मशीन मध्ये धुवून स्वच्छ व्हायला तिकडं पालता पडलो असतो इमानदार आहे संघर्ष माझ्या रक्तात आहे तसला डॉक्टर पाटील गार करून आलोय मी कोणी कुठं जरी गेलं तरी ओम राजे निष्ठेशी तडजोड करणार नाही डॉक्टर पाटलाचा राणा पाटील चाळीस वर्ष ज्या पवार साहेबांनी मंत्री केलं त्याला एका रात्रीत सोडून गद्दारी करून भारतीय जनता पार्टीत गेला पण ज्या उद्धवजी ठाकरेंनी मला एकदा आमदार आणि खासदार केलं त्यांचा पक्ष फुटत असताना चिन्ह जात असताना सत्ता जात असताना त्या पन्नास खोकेवर लात मारून उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मागे प्रामाणिकपणे मी उभा आहे मला जास्त काय सांगायचं जा...